नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाच तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभऱ्याचे बाजारभाव बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील तर मित्रांनो आजची हरभरा बाजार